शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करावयाची आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसचं एक पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक, माननीय शिक्षण शिक्षणाधिकारी महानगरपालिका आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. या पत्राचा विषय आहे शालार्थ I D देताना अनुसरावयाची कार्यपद्धती आणि कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबत. आणि या अनुषंगाने दोन संदर्भ आपल्याला दिसत आहे, सोळा सात दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आठ दोन हजार पंचवीस या दोन दिनांकाचे हे दोन संदर्भ आहेत. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी या कार्यालयाचे पत्र दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सद्यस्थितीत खाजगी शाळांमधील त्र्याऐंशी टक्के कामकाज डी डी ओ एक यांच्या स्तरावर पूर्ण झालेले आहे. संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्यास मुदत देण्यात आलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्यास मुदत देण्यात आलेली आहे. याऐवजी दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक यांच्या लॉग इनमधून कागदपत्रे अपलोड करण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे.
कागदपत्रे अपलोड करण्यामध्ये विलंब होणार नाही करिता डी डी ओ एक, डी डी ओ दोन तसेच आपल्या स्तरावर विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शालार्थ प्रणालीमध्ये कागदपत्रे अपलोड करण्याच्या कामकाजाकडे विशेष लक्ष आपल्या स्तरावरून देण्यात यावे, असं माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्याच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.